दिलीप माने साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा आमचे नंदकुमार पवारजी, माजी महापौर व्यंकटेशजी, आमचे सहकारी सुरेश हसापुरे साहेब, वंचितचे माने साहेब बरिया, वंचितचे माने साहेब बरिया काय साहेब, वंचितचे माने साहेब इकडे त्यांचा देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया.
माळी.
अशफाक फरुखीजी, माने साहेब, दादा भोसले, त्याचप्रमाणे बनपटेजी, मालकांचे चिरंजीव पृथ्वीराज मानेजी, त्यांच्याबरोबर आलेले सर्व अनेक महत्वाच्या पदावरचे सर्व आहेत, सगळ्यांचे नाव घेत नाही, पण आज सोलापूर शहर अध्यक्ष जिल्ह्याच्या वतीनं माने साहेबांचं आपण या ठिकाणी नानासाहेब व शिंदे साहेबांच्या हातनं त्यांचा जाहीर या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे लातूरचे वंचित मधून आज जे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात जगदीश माळे यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया. मी नानांना विनंती करतो की आपले दिलीप माने साहेबांचा या ठिकाणी आपण करावं. काँग्रेस पक्षाचा माने साहेब.
आज देशामध्ये जी तानाशाहीची जी सरकार आहे, नरेंद्र मोदीचं भाजप रूपी एक सरकार आहे, या सरकारचं नायनाट करणं आणि या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवणं हा संकल्प घेऊन आज दिलीप माने साहेबांनी कॉंग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आता ही सुरुवात आहे. कालपर्यंत भाजपनी दबाव आणून ईडीचा धाक दाखवून अनेक कॉंग्रेसच्या त्या काळातल्या नेत्यांना आपल्याकडे घेण्यामध्ये त्यांना यश आलं, पण त्याचा उपयोग काहीच पडत नाही. महाराष्ट्रामध्ये आज या पहिल्या फेजच्या निवडणुका पूर्व विदर्भात या तानाशाह सरकारचं, कारण की आपण पाहतोय 1 एप्रिल पासून पुन्हा महागाई वाढत आहे. लहानपणामध्ये आपल्याला काही एप्रिल फुल होत होतो आपण, पण आता रोज एप्रिल फुल बनवण्याचं काम सुरू झालं. 1 तारखेपासून विजेचा शॉक म्हणजे विद्युत बिलं पुन्हा वाढणार या पद्धतीचं काम झालं. 1000 औषधीचे रेट, जे खऱ्याच लोकांना रोज त्या औषधीची जरूरत पडते, अशा औषधीच्या 1000 औषधीच्या किमती वाढवण्याचा निर्णय केला. म्हणजे तुम्हाला जगताही येणार नाही, तुम्हाला घरामध्ये लाईट पण पेटवता येणार नाही, तुम्हाला 2 टाइमचं खाण्याचं अन्न सुद्धा राहणार नाही, तुमच्या हाताला काम पण नाही आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं प्रमाण वाढवणं.